तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो वैराग येथे फटाकडे घ्यायला. तर फटाकडे घ्यायला आपण सगळे चार भाऊ निघालो होतो कारमध्ये. तर आता पूर्ण व्लॉग एंडपर्यंत बघा. तर आता पूर्ण आपण फटाकडे कसे घेणार आहे, वैरागचं रोड वगैरे सगळं होलसेलमध्ये फटाका वगैरे काय काय रेट असणार ते सर्व तुम्हाला पुढच्या या व्हिडिओमध्ये समजेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर गाईज, आपण वैरागमध्ये एंट्री मार
In 200 meters, turn right onto Vairag Road.
Turn right, left जात आहे. तर सध्याला आपण वैरागमध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथे कसं कसं काय काय आता विचारूया आपण. Trimurti fireworks कुठे आपल्याला भेटेल?
Turn right onto Vairag Road.
Turn right to Vairag road. हिटून समोर आता शिवाजी महाराज पुतळ्यापासून आपल्याला राईट मारायचं आहे.
तर गाईज, आता आपण वैरागमध्ये पोचलेलो आहोत. तर इथून राईट मारून डायरेक्ट इथून 3 किलोमीटरवर Trimurti fireworks आणि देवगिरी फायरवर्क्स आहेत.
जसं की आपण बघू शकतोय, राईट घ्यायचा आहे. हा, इथून राईट आहे बघा, Trimurti फायरवर्क्स आहे.
तर देवगिरी फायरवर्क्सजवळ आपण आलेलो आहोत.
थांब थांब थांब, त्रिमूर्ती विचारू नको.
तर इथे कसं कसं रेट आहे, पहिला आपण त्रिमूर्ती फायरवर्क्सला जाऊया. त्रिमूर्ती फायरवर्क्स मागंच राहिलेलं आहे.
कुठं?
तर मागं जाऊन पहिला तिथले रेट चेक करूया, मग देवगिरी फायरवर्क्सला येऊया. तर चला मित्रांनो.
पोहोचलेलो आहोत आपण अशा पद्धतीने देवगिरी फायरवर्क्स. देवगिरी फायरवर्क्स हे आम्ही व्हिजिट केलेलं. आता आपण त्रिमूर्ती फायरवर्क्सला चाललोय. एका तिथे दिसते त्रिमूर्ती फायरवर्क्स. खूपच मोठं गोडाऊन आहे. गोडाऊनला जाऊया आता आपण. त्रिमूर्ती फायरवर्क्स.
इथे गोडाऊन का हे काय समोरच आहे की काय बी लई हा.
हो,
ते चौघाचे डोळे पडलेत आपले चौघाचे.
त्रिमूर्ती फायरवर्क्स,
पुन्हा बघा ते
Trimurti fireworks अशा पद्धतीने
तर गाईज, आता आपण त्रिमूर्ती फायरवर्क्सला पोचलेलो आहोत. तर इथं बघूया कसं कसं काय रेट आहेत आणि कसं काय आपल्याला ट्रीटमेंट देते ते बघूया.
आपण पोहोचलो त्रिमूर्ती फायरवर्क्स. समर्थ गाड बोलले
तर आपण व्हिडिओमध्ये नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. आता बघूया.
1200 रुपये. ह्याचा रेट काय मॅडम?
160 रुपये.
160 रुपयाला बॉक्स. किती वाले?
120 वाली आणि ही 200 वाली.
आणि ही 200 वाले. ओके, ही 120 रुपयाला, ही 200 रुपयाला. हे 30 शॉट आहेत.
हे 300.
हे 30 शॉट आहेत का? आणि 60 शॉट, 15 शॉट, 30 शॉट, शॉट 180, हे 300, 600 रुपये.
80. 300 रुपये. 600. तुम्ही 2 मिनिट थांबा.
तर गाईज, आता आपण देवगिरी फायरवर्क्सला आलो होतो आणि इथलं आपण रेट्स चेक करूया. इथले रेट्स बघा, पूर्ण तुम्हाला दिसत आहेत. तर असे काही रेट्स होते पूर्ण ह्या फायर क्रॅकर्सचे. तर इन डिटेलमध्ये आपण बघूया कसं काय रेट आहे देवगिरी फायरवर्क्सचे.
नाही, एकच आहे एजन्सी.
तर चला.
ही एकच आहे.
Hi guys, hello, hi hello. कसं वाटलं तुम्हाला देवका ते फायरवर्क?
देवगिरी फायरवर्क्स, देवगिरी फायरवर्क्स
कुठला? देवगिरी फायर वर्क्सला एकदा व्हिजिट करा, अवश्य भेट द्या. 2026ला टॉपचा विषय.
2025 ला.
2025.
आजची खरेदी 25 लाख प्लस आजची खरेदी. बघा काय गर्दी, काय वातावरण, बघा बघा काय गर्दी. तुम्ही कुठून आलो भैया?
सोलापूरवरनं.
भाऊ, रेट वगैरे कसं वाटले तुम्हाला?
कुठून?
एक नंबर, एक नंबर.
तुम्ही कुठून आलो?
सोलापूरवरून खूप मस्त वाटलं आज.
खोट खोट
हा
खोट खोट. हो अण्णा, आमचं घ्या हो.
बस, लक्ष्मी तोटा कसा आहे आपल्याकडे?
300 रुपये.
300 रुपयाला का?
250 रुपये.
आपल्याला 250 रुपयाला चिमणी तोटा भेटतोय गाईज इथे. किती ते एका ह्याच्यात किती आहेत?
एकामध्ये 5.
5. आणि असं 25 आहेत का?
हा, एक
एकात 25. 2 साऊंड रॉकेट बॉस, ह्याची काय किंमत आहे?
200 रुपये.
200 रुपये. 2 बॉक्सचे का? ओके. हजारची माळ आहे गाईस. काय किंमत आहे बॉस?
त्याचे 2300 रुपये, 1800 रुपये, 1800.
1800 रुपये. ओके. काय किंमत आहे बॉस 5000च्या माळेची?
750.
750 रुपये. ओके. तर काय 10,000ची माळ आहे आपल्याला. काय किंमत आहे बॉस याची?
1500, 1500.
1500 रुपये किंमत आहे 10,000च्या माळेची. मोठे मोठे सुरसुर बत्त्या पण आले आहेत आपल्याकडे.
250 रुपये.
250 रुपयाला एका एका ह्याच्यात किती पीस असतात?
5 पीस.
5 पीस.
हे 270 रुपये.
270 रुपयाला. 80 रुपयाला माळ आहे.
80 रुपये.
5 डिलक्स.
30 रुपयाला आवाज, 40 रुपयाला.
कलरची 50 रुपयाला.
कलरची 50.
कलरची 50 रुपयाला आहे तोप आणि आवाजाची तोप 40 रुपये.
40 रुपये.
ओके.
तर आम्ही देवगिरी फायरवर्क्सला भरपूर फटाके खरेदी केले. आता तुम्ही पण करा. या वैराग रोडला जसं की आपण शिवाजी महाराज पुतळ्यापासून राईट मारतो, तिथंच एक कच्चा रस्ता लागेल 3 किलोमीटर थोडा आत आले की तुम्ही पण विजिट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे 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 बघा.
फुलभाजे.